आज या ठिकाणी लोकमत मला इथं बोलून मला ह्या ठिकाणी कुठल्या तरी माझ्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये मी काम केल्यामुळे मला म्हणजे खरंच खूप छान वाटतंय. आणि महत्त्वाचा विषय आहे की मी बघतोय फक्त अवॉर्ड घेतात आणि निघून जात आहेत, पण मला एक सांगायचं की तुमची काहीतरी मनोभावना असेल, काहीतरी व्यक्त केली पाहिजे. ठीक आहे, मी लोकमतला मी शुभेच्छा देतो. मला इथं बोलवल्याबद्दल खूप छान वाटतंय. आणि सर तुम्हाला एक सांगायचं आहे, महाराष्ट्रामध्ये तुम्ही आज मंत्री आहात, तर माझं एकच म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये जेवढे हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलमध्ये फक्त एवढे बिल जास्त आहेत, म्हणजे डबल रेट आहेत खरं सांगायचं म्हणजे. परंतु मी आज इथं बसल्यानंतरही मला कॉल येत आहेत की सर माझं पेशंट इथं आहे, ह्या ठिकाणी आहे, आम्ही काय करू शकतो. माझी विनंती आहे सर तुम्हाला, तुम्ही आरोग्यमंत्री आहात. ज्या कोरोना काळामध्ये मी काम केले त्यावेळेस राजेश टोपे साहेब होते. आत्ताच्या काळामध्ये भविष्यात असं आहे की मी एकच रात्रंदिवस मी काम करत असतो की जेणेकरून जनतेचे प्रश्न कसे मिटतील. एकच तुम्ही फक्त एक ध्येय धरा की आज गोरगरिबांनी काय केलं पाहिजे आणि ते काय करू शकतात. आपल्यासारख्या व्यक्तीने ठीक आहे, पण ज्या ज्या ठिकाणी जर समजा ज्याचं काहीच नाहीये, ज्याचं पोट कशावरती आहे, बाहेरनं लोक येतात, काही गोष्टी समस्या काही गोष्टी असतील, परंतु हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डायरेक्ट जे मोठमोठे जे हॉस्पिटल असतात ते डायरेक्ट सांगतात की इथं तुम्ही थांबू नका, ही तुमची कॅटेगरी नाही की तुम्ही इथं थांबू शकत नाही. कारण काय की त्यांच्याकडे पैसे बघतो. माणसाचा चेहरा कधी बघू नका, माणूस कधी कुठपर्यंत जाईल ते सांगू शकत नाही. मी एवढं सांगतो, मी गव्हर्नमेंटला पण एक विनंती करतो की तुम्ही होईल तेवढं प्रयत्न करून सर की तुम्ही जेवढं होईल तेवढं घ्या. महाराष्ट्राचे जे आपले बाकीचे काही हॉस्पिटल आहेत त्याच्यावर तुम्ही एक ध्येय धोरण देऊन तेवढं माझं काम करा. धन्यवाद.
धन्यवाद.